डब्यासाठी भेंडीची भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक लहान वाटी शेंगदाणे, आठ दहा लसूण पाकळ्या, दोन चमचे लाल तिखट व एक चमचा जिरं घेतलेला आहे. अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. हा सर्व मसाला खलबत्त्यामध्ये मी कुटून घेते. खलबत्त्यामध्ये असं शेंगदाण्याची मी चटणी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, असा जाडसर आपल्याला कुटून घ्यायचा आहे. गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल घातलं, एक चमचा जिरं घातलं, पाव चमचे हळद घालते. शेंगदाण्याची चटणी जी कुटून घेतली होती ना ती त्यामध्ये टाकली. गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची व शेंगदाण्याची चटणी ही अलगद त्यामध्ये परतून घ्यायची. चिरलेली भेंडी त्यामध्ये टाकायची. चिरलेली भेंडी त्यामध्ये टाकून चांगली परतून घ्यायची. अशा प्रकारे जर भेंडी बनवली ना तर ती चवीला खूपच छान लागते व ही भेंडीची भाजी ही पटकन होते. भेंडीमध्ये एक पुडी मॅगी मसाला घालूया. हा मसाला भेंडीमध्ये मिक्स करून घेऊया. भेंडीमध्ये अर्धी चमचे मीठ घातले. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी मुलांना करून गेली तर ते आवडीनं खातील. भेंडीची भाजी आपली झालेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली व त्यामध्ये दोन पळी तेल घातलं, एक चमचा जिरं व एक चमचा लसूणची पेस्ट घातली. मी कांद्याची चटणी बनवत आहे. सहा मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, ते कढईमध्ये टाकते. कांदे तेलामध्ये चांगले परतून घेते. कांदे फक्त ट्रान्सपरंट होऊ द्यायचे आहेत. त्यामध्ये मी दोन चमचे तिखट टाकते, पाव चमचे हळद घालते, अर्धी चमची गरम मसाला घालते. हे चांगलं मिक्स करून घेऊया. एक चमचे मीठ घालते. ही कांद्याची चटणी ही झटपट होते.
घरात जर कोणती भाजी नसेल तर त्यावेळेला ही कांद्याची चटणी झटपट आपल्याला बनवता येते. एक वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये घालते. खानदेशामध्ये कांद्याची चटणी ही आवडीनं खाल्ली जाते. ही कांद्याची चटणी भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप छान लागते. कांद्याची चटणी तयार आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलं, एक चमचा जिरं, एक चमचा लसूणची पेस्ट घातली, ते सर्व परतून घेतली. एक कांदा बारीक चिरून त्यामध्ये घातला व तोही परतून घेतला. मी इथं बटाट्याची भाजी करत आहे. त्यामध्ये दीड चमचे लाल तिखट टाकलं, पाव चमचे हळद घातली, अर्धी चमची गरम मसाला घातला. हे सर्व तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. तीन बटाटे मी इथं चिरून घेतलेले आहे, ते त्यामध्ये टाकते. बटाटे चांगले मिनिटभर मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. असं परतल्यामुळे बटाट्यांना मसाला व्यवस्थित लागतो. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीही घालू शकतात. अर्धी चमची मीठ टाकते. ही भाजी करण्याकरता बटाटे पहिले शिजवायची काहीच गरज नाही. बटाटे शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालते. त्यावर झाकण ठेवून दहा मिनटं कमी गॅस करून भाजी शिजू देते. बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.